ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील भंगी बोळ अतिक्रमण मुक्त होऊन झाला दर्जेदार रोड. दर्जेदार रोड झाल्याने नागरिकातून समाधान. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील भंगी बोळ अतिक्रमण मुक्त होऊन दर्जेदार रोड झाल्याने नागरिकातून समाधान व्यक्त केलं जात आहे.
मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील गोसावी गल्ली येथील भंगी बोळ येथे 30 वर्ष झाले या बोळात अतिक्रमण झाल्याने या ठिकाणी रोड नव्हता. या ठिकाणी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं होतं. यामुळे काही नागरिकांना फिरून जावं लागत होतं. काही जणांनी तक्रार केल्यानंतर महापालिका अतिक्रमण पथकाने या ठिकाणचे सर्व अतिक्रमण काढून या ठिकाणाला मोकळा श्वास दिला. त्यानंतर प्रभागातील नागरिकांच्या मागणीनुसार माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी जिल्हा नियोजन समितीमधून 15 लाखाच्या निधीतून सिमेंट काँक्रिटीकरणाचा दर्जेदार रस्ता या ठिकाणी केला. हा रोड 3 ते 4 मीटरने एकदम सुलभ झाला असून 30 वर्षांनी येथील नागरिकांनी घाणीतून मोकळा श्वास घेतला आणि या रोडचे स्थानिक नागरिकांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. हा कित्येक वर्षाचा राहिलेला विषय मार्गी लागल्याने नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांचा सत्कार करून आभार मानले.
आज रोजी समाजाच्या वतीनं आम्ही थोरात दादा यांचे आभार मानतो, कारण त्यांनी या रस्त्यासाठी 4 वेळा अतिक्रमण निघालं तरीसुद्धा कोण रस्ता करत नव्हते, पण आज आहे की नाही त्यांनी कॉन्क्रीटचा रस्ता व्यवस्थित करून दिलेला आहे. आणि 50 वर्षापासून हे पीडित आणि ड्रेनेजचं होतं, तर त्यांनी सगळं व्यवस्थित करून दिलं. त्यामुळं गोसावी समाज आणि आमच्या जे प्लॉटधारक आहेत त्यांच्या पाठीमागं जातकार लोकांना ते येण्या जाण्याचा वाहतुकीस व्यवस्थित झालेला आहे आणि त्यांनी सगळ्यांनी त्यांच्या वतीनं आम्ही त्यांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि असेच आहे की नाही दादांची कामं भरभराटी व्हावं आणि दादांच्या पाठीमागं सर्व जनता कामाच्या स्वरूपात आहे की नाही त्यांना पुढचं पण त्यांना आहे की नाही पुढच्या आयुष्यात किंवा पुढच्या नियोजन मंडळात किंवा ह्याच्यात त्यांना त्यांना स्थान द्यावं एवढी बोलून मी.
बोला.
प्रभाग 20 मधील जवळपास सगळीच कामं संपलेली आहेत. गेल्या 40 वर्षापासून लोकांकडून कळतंय की या गल्लीमध्ये जातकार समाज राहतो, गोसावी समाज राहतो आणि पुढं प्लॉटधारक ज्यांनी आपले घरं येणे करून व्यवस्थित टॅक्स भरून बांधलेले आहेत. तर अशा सगळ्याच लोकांना हा बोळ म्हणजे एक घाणीचं साम्राज्य झालं होतं. कोण पण येऊन इथं घाण टाकणे, ड्रेनेजचं सगळं फुटलेलं होतं आणि हे बोळ व्हावं म्हणून दोनदा महापालिकेने अतिक्रमण काढलं, पण दोनदा तीनदा काम बंद पडलं. मात्र आज या लोकांच्या मदतीनं सगळ्यांच्या पाठपुराव्यानं या रोडसाठी 15 लाख रुपये DPDCमधनं आणून आज हा रोड 3.5 ते 4 मीटरनं खूप चांगला झालेला आहे. माझी परत एकदा लोकांना विनंती आहे की इथं अतिक्रमण होऊ नये, दररोज घंटागाडी येईल, स्वच्छता राहावी आणि लोकांनी एकदा 40 वर्षानंतर या घाणीतून लोक बाहेर पडलेले आहेत, तसंच त्यांनी सातत्य ठेवावं.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.